Kahani_Vishwa या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया कोल्हा आणि नगाऱ्याची गोष्ट. गोष्टीला सुरुवात करूया. एकदा एक कोल्हा भुकेने व्याकुळ होऊन जंगलात इकडे तिकडे फिरत होता. तेवढ्यात त्याला एक मोठा आवाज ऐकू येऊ लागला. त्या आवाजाने कोल्हा चांगलाच घाबरला. पण तो आवाज कोणता प्राणी काढतोय या उत्सुकतेपोटी दबकत दबकत आवाजाच्या दिशेने जाऊ लागला. तर त्याच्या नजरेस एक मोठा नगारा पडला. त्या नगाऱ्यावर एका झाडाची फांदी वाऱ्यामुळे आपटत होती, त्यामुळे तो मोठा आवाज येत होता. हे कोल्ह्याच्या लक्षात आल्यावर कोल्हा नगाऱ्यावर आपला पंजा मारू लागला. तेवढ्यात त्याच्या लक्षात आले की नगाऱ्याचे कातडे गुंडाळलेले आहे, ओरबाडले तर आत भरपूर मांस असेल, त्यामुळे निदान दोन दिवसांची तरी भूक शमेल. देवाची कृपा समजून त्याने नगाऱ्याचे कातडे कुरतडून फाडले तर आत काहीच नाही. नुसता पोकळ नगारा बघून कोल्हा दुःखी झाला. बालमित्रांनो, या कथेतील तात्पर्य बघूया. प्रसंग आनंदाचा किंवा भीतीचा असला तरी जो शहाणा माणूस मागचा पुढचा विचार करून वागतो त्याला पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. बालमित्रांनो, आजची गोष्ट आवडली असेल तर एक लाईक करा आणि अशा छान छान गोष्टी बघण्यासाठी माझा Kahani_Vishwa हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.